Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अजितदादांच्या अपघाती मृत्यूनंतर रोहित पवार सातत्यानं शंका उपस्थित करतायत. रोहित पवारांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेत. या संदर्भामध्ये त्यांनी मुंबई आणि दिल्लीमध्ये प्रेस कॉन्फरन्ससुद्धा घेतल्या. सोबतच सातत्यानं ते आपल्या सोशल माध्यमावरून सुद्धा या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करताना दिसतात. आता अजितदादांच्या अपघाताला आणि त्यांच्या निधनाला वीस दिवस लोटल्यानंतर रोहित पवारांनी एक Facebook पोस्ट केली. यामध्ये त्यांनी डी जी सी एच्या प्राथमिक चौकशी अहवालाचा उल्लेख केलाय. रोहित पवारांनी या पोस्टमध्ये म्हटलंय, स्वर्गीय दादांच्या दुर्दैवी अपघाताचा आज विसावा दिवस आहे. असं असूनही अद्याप डी जी सी एकडून प्राथमिक चौकशी अहवाल आलेला नाहीये. तसेच सर्व नियमांचं उल्लंघन करत विमानं चालवणाऱ्या व्ही एस आर कंपनीविरोधात देखील कोणतीही कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाहीये. परिणामी शंका अधिक बळावत चालल्या आहेत. त्यामुळं डी जी सी एनं लवकरात लवकर प्राथमिक चौकशी अहवाल द्यावा, तसंच व्ही एस आरवर योग्य ती कारवाई करावी, अशा पद्धतीची पोस्ट रोहित पवारांनी आपल्या Facebook अकाउंटवरती टाकली आहे. दोन दिवसांपूर्वीच रोहित पवारांनी डी जी सी एच्या संदर्भामध्येच काही पत्र आपल्या अकाउंटवरती टाकले होते. सोबतच त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की अजितदादांच्या विमान अपघाताबाबत अनेक शंका निर्माण झाल्या असून तथ्यांसह या शंका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेपुढे मांडल्यात. याच विषयावर गृहमंत्री अमित शाह, नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू तसेच डी जी सी एची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु भेट होऊ शकली नाही. त्यामुळं प्रेझेंटेशनसह आमच्या सर्व शंका गृहमंत्री, नागरी उड्डाण मंत्री आणि डी जी सी ए यांना मेल करून अपघाताबाबत सखोल आणि निष्पक्ष चौकशी करून वस्तुस्थिती जनतेसमोर आणण्याची विनंती केली. याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळेल आणि माझ्यासह संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या अनेक प्रश्नांची वस्तुनिष्ठ उकल होईल असा विश्वास आहे. पत्रकार परिषद घेतल्यानंतर तपासाला काही प्रमाणात वेग आला असला तरी अद्यापही अपेक्षित वेगानं तपास मात्र होताना दिसत नाही. माननीय गृहमंत्री, नागरी उड्डाण मंत्री अधिवेशनामध्ये व्यस्त असल्यामुळं वेळ देता आला नसेल, परंतु डी जी सी एनं वेळ का दिला नाही हे मात्र समजलं नाही. यंत्रणांनी वेळ दिला नसला तरी सर्व माहिती यंत्रणांकडे पाठवली आहे. सत्तेत नसलो तरी आम्ही आमच्या पद्धतीनं पाठपुरावा करतच आहोत. राज्य सरकार आणि सत्तेतील सर्वच जण यासाठी पाठपुरावा करतील ही अपेक्षा आहे, असं रोहित पवारांनी चौदा तारखेला केलेल्या या पोस्टमध्ये म्हटलंय.
यासोबतच रोहित पवारांनी अमित शहा यांना दिलेलं पत्रसुद्धा जोडलेलं आहे. आता पुन्हा एकदा रोहित पवारांनी डी जी सी एवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलाय आणि प्राथमिक चौकशी अहवाल का दिला नाही असा प्रश्नसुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. सोबतच व्ही एस आर कंपनीवर कारवाईची सुद्धा मागणी रोहित पवारांनी केली आहे. आता यावर काय उत्तर मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.